गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे मित्रांनो. सकाळ सकाळ म्हणता म्हणता जवळपास 10 वाजले. आपण आलो होतो रानात, हे आपल्या ऊसाकडं. आणि तुम्ही पाठीमागं पाहू शकता पंप. काय झालं हे तुम्ही पाठीमागं पाहू शकता. इथं असं जे आहे ना, हे असं गवत वगैरे आता पावसामुळं उगवायला लागलेलं आहे मित्रांनो. आज पण भरपूर गरम होते, काल पण भरपूर पाऊस झाला. पुण्यात वगैरे काय पाऊस नाही, पण गावाला डेली पाऊस भरपूर चालला आहे. त्याच्यामुळं आपल्या सऱ्या वगैरे काढायला काय अजून आपल्याला जमत नाही आहे. पाऊस भरपूर पडतो आहे आणि पाऊस भरपूर पडतो आहे त्याच्यामुळं काय होतं आहे, पाटाला वगैरे गवत तर जास्त उगवतं आहे, तण जास्त उगवतं आहे. आपल्याला मग समजा परत पाणी वगैरे देताना अडचण निर्माण होते. त्याच्यासाठी आपण मिरा 71 घेतले, ग्लायफोसेट 70% तणनाशक थोडक्यात. तर त्याची आपण फवारणी करतो आहे. तर पाठीमागं तुम्ही पाहू शकता, आभाळ तर व्यवस्थित आहे, पण गरम इतकं होतं आहे मित्रांनो की काय विचारू नका. आज पण पावसाचा तडाखा जोरात आहे आणि म्हणूनच म्हटलं आपण आता सकाळ सकाळ जरा लवकर औषध मारून घेऊ, म्हणजे 1-2 तास जरी पाऊस नाही पडला तर त्याच्यावरती ते चांगलं परिणामकारक होईल. आपण स्टिकर पण टाकले, पण 1-2 तास पाऊस नाही पडला तर 100% त्याला बेनिफिट चांगला होईल. आणि आपल्या घराच्या आजूबाजूला पण भरपूर गवत उगवलं आहे मित्रांनो, तर तिथं पण आपल्याला तणनाशक मारायचं आहे. तर आता जास्त वेळ घालवत नाही, पटपट आपण जाऊ. ऊसाची ग्रोथ तुम्ही पाहू शकता, काळोखी वगैरे एकदम मस्त मेंटेन झालेली आहे. पाऊस पडल्यामुळं ग्रोथ एकदम चांगली आहे. आतमध्ये जाताच येत नाही, एवढं वाढलं आहे की आतमध्ये जायचा विषयच येत नाही मित्रांनो. आपण खालच्या साईडला जाऊन तिथं पण मारू. आणि सगळीकडे विहिरीला हे ते आपण 3 पुढे आणलेले आहेत. विहिरीवरती पण थोडंसं गवत जास्त झालं आहे आजूबाजूला, तिकडे पण आपण सगळीकडे मारून येऊ. चला मित्रांनो, लवकर जाऊ आपण आता. मित्रांनो, आपला दुसरा पंप चालू आहे. हे जे असे हा बघा, या बांधाला किती गवत आहे. गवत भरपूर उगायला लागलं होतं तिथं भुईमुगाच्या वरती. आपला भुईमुग पण काढून झाला मित्रांनो. यावर्षी काही शेंग जास्त झाली नाही, जरा भुईमुग फसला आपला. म्हणजे गावातलं ऑन अँड ॲव्हरेज जर सगळं काढलं तर कोणालाच असे म्हणजे चांगल्या प्रमाणात नाही झाला भुईमुग. शेंगच कमी होती यंदा, उन्हाळा भरपूर होता, त्यामुळे फुलकळी गळून गेली भरपूर उन्हामुळं. तर याच्यात आपलं आडसालीचं नियोजन आहे, पण आज गरम एवढं होतं, आज पण पाऊस येणार आणि पाऊस रोज पडतो आहे, त्याच्यामुळं मेहनत करायला काय जमा नाही, आपल्याला पुढचं नियोजन करायला काय जमत नाही आहे. चला, आपल्याला विहिरीकडे जायचं आहे, विहिरीकडे एक पंप मारायचा आहे आणि जर शिल्लक राहील तर घराच्या आजूबाजूला पण आपल्याला तणनाशक मारायचं आहे. आपण जाऊ आता विहिरीवरती, गाडी आपली तिकडे सावलीला आहे, तर घेऊन जाऊ. विहिरीच्या कडेनं पाहू शकता मित्रांनो किती गवत झालं आहे. हे बघा, 2 पंप आपले मारून झाले, तिसरा पंप आपल्याला भरायचा आहे आता. विहिरीच्या बाजूने भरपूर गवत आले. आत्ता जर नाही मारलं तर त्या 8 दिवसात गुडघ्याच्यावरच जाणार, म्हणून आपल्याला याच मारणं गरजेचं आहे.
पलीकडे जिकडे आपला ताग होता त्याच्या बांधाला पण मारून घेऊ. पाणी घेऊन येऊ पटकन, 12 वाजत आलेत. चला मित्रांनो, झालं आपलं तणनाशक मारून. 1 वाजत आले. भयानक गरम होतं आहे. आज जर पाऊस आला ना तर धुमाकूळच आहे बघा. भयानक म्हणजे भयानक गरम होतं आहे. विहिरीच्या आजूबाजूला भरपूर तण होतं. <clears throat> द्यायला मारून आपण आता घरी जाऊ जेवायला. हे बघा इकडे आभाळायला लागलं थोडं थोडं, पण आज गरम होतं भरपूर. पाऊस येण्याची 100% शक्यता आहे आज. चला घरी जाऊ आपण लवकर. मित्रांनो, आपण आलो होतो गाण्यात आत्ता. म्हटलं कशी काय राहण्याची परिस्थिती बघू, वापसा वगैरे आला असला तर रोटर मारायची काय गरज आहे का आत्ता काय कळत नाही आहे. पण ओल अजून आहे बघा आत्ता, हे अशी अजून खाली ओलच आहे, त्याच्यामुळे रोटर तर काय मारता येणार नाही. पाऊस रोज पडतोय थोडा थोडा थोडा, त्याच्यामुळे रोटरचं काय गणित जुळत नाही आहेत. पाय जात आहेत बघा. जमिनीची मशागत चांगली होईल बरं का आता वापसा आल्यानंतर, कारण जवळपास आपण एक वर्ष सव्वा वर्ष झालं ऊसाचं पीक काढल्यानंतर आपण सोयाबीन, गहू, ताग अशी पिकं घेतली. थोडा जर गहू सोडला तर सोयाबीनचा बेवड आणि तागाचा बेवड अतिशय चांगला होणार आहे मित्रांनो. पण बघू आता पावसाचं कसं गणित होते. थोडंसं एक 4-5 दिवस जर उघडीप दिली तर मग ह्याच्यात सऱ्या घालता येतील. सगळं सऱ्या घालायच्यात आपल्याला, आणि त्याच्यानंतर मग आपल्याला लागण्याचं नियोजन करता येईल. आपण रोपं बुक केलीत मित्रांनो सांगलीला, JK रोपवाटिका म्हणून आहे, चांगली प्रसिद्ध रोपवाटिका आहे. ISO नामांकन मिळालेलं आहे त्याला रोपवाटिकेला. तर त्याच्यात आपण रोपं बुक केलीत, एक 2-3 जणांची मिळून अशी एक गाडी आपण बुक केलेली आहे. साधारणतः 23,000 रोपं आपण बुक केलेत. पण हे जोपर्यंत साऱ्यांचं नियोजन होत नाही तोपर्यंत रोपाला काय मागून जमणार नाही. तर तिथं बघू, एक जणाचं लिकेज होतं आपल्या इथं, त्याने काढलं आहे का नाही. तिथं थोडंसं गवत उगवलं का दिसते, मला वाटत नाही काढलं आहे म्हणून. त्यांना आपण वॉर्निंग दिली होती काढा, नाही तर मग आम्ही पाईपलाईनच हे करू म्हणून. लोक फार विचित्र येतो, त्यांना त्यांच्या पाईपलाईनची सुद्धा काळजी नसते. लोकांचं नुकसान होईल ते राहिलं बाजूलाच. हे बघा, हा देंच्या तागाच्या बरोबर एक देंच्यासुद्धा, देंच्याचं बी सुद्धा आलं होतं त्याच्यात. चला आपण तिकडे जाऊन बघू पाईपलाईनचं काम केलं आहे का त्यांनी.
तिथं मित्रांनो आपल्या गावचा ओढा आहे, त्याच्यात ते काय आहे, ते ओढ्याच्या बाजूला बघा एक क्षेत्र आहे, ताल वगैरे धरलेले आहे. पण हा ओढा पावसाळ्यात भरून वाहतो, तर तिकडे जे ताल केलेली आहे ना, तर त्याला पाणी लागतं, तर ताल जरा भुसभुशीत झालेली आहे. त्याच्यामुळं इथलं आता हे दगडे भरून त्या तालाच्या बाजूनं टाकायचे बघा. असं काम मशीननं चाललं आहे. आपण आलो मित्रांनो मळ्यात आणि ताक गाडल्यापासून आपण इकडे आलोच नव्हतो. तर तुम्हाला झूम करून दाखवतो. हे अशा पद्धतीचा म्हणजे साधारणतः एक 80% काढलेला दिसतोय, 20-1% थोडा वरती राहिला आहे. ठीक आहे, नांगरटीला एवढं तेवढं होणारच. आता याची फक्त मेहनत करून बाकीचं सऱ्यांचं नियोजन करायचं आहे. तर आपल्या बाजूला हे बघा मित्रांनो, आडसाली लागणे मागच्या वर्षीची. तर ऊस बघा कसा पिवळा पडला आहे, हे बघा. आणि पाठीमागं पण तुम्हाला दाखवतो, हे बघा दिसतोय का पिवळा? इथं फरक जाणवेल बघा, इकडं थोडीशी काळोखी चांगली, तिकडं पिवळा दिसतोय. काय हा जो पट्टा आहे पूर्ण नाही म्हटलं तर एक 50 एक एकराचा असेल किंवा कमी जास्त प्लस मायनस. इकडं पाहू शकता तुम्ही, हे बघा इकडं पण पिवळा पडला आहे. तर हा जो पट्टा आहे ना, तो हा सगळा चुनखडयुक्त पट्टा आहे मित्रांनो. चुनखड जास्त आहे इकडं, तर त्या चुनखडीमुळं थोडंसं पिवळेपणा जाणवतो. खतांचं व्यवस्थित नियोजन जर नाही केलं तर पिवळेपणा मित्रांनो असा एवढा पिवळा जास्त होतो नंतर ऊस, म्हणजे ऊस तुटायला आल्याच्या वेळेस तर पूर्ण प्लॉट एकदम पिवळसर असतो. हे बघू शकता कशा पद्धतीचं रान आहे. 24% चुनखड आहे मित्रांनो. आपण मागच्या वर्षी याचे सॉईल ॲनालिसिस म्हणजे माती परीक्षण केलं होतं, तर त्या माती परीक्षणात आपल्यातला असा रिपोर्ट आला होता की 24% चुनखड आहे याच्यात. तर मित्रांनो ही विहीर पहा, हिला आम्ही मधल्या आंब्याची विहीर म्हणायचो. हे बघा इथं आंब्याचं एक मोठं झाड आहे, भरपूर मोठं झाड आहे. आम्ही लहानपणी इकडे यायचो याचे आंबे वगैरे खायला, ह्याच्यात पोहायला पण यायची पोरं. तर त्यावेळेस फक्त एक मोटर होती मित्रांनो याच्यात. सांगायचं तात्पर्य की फक्त ही जई वगैरे काढलेली ही, तर इथं फक्त एकच मोटर. ते बघा त्याच्या खानाखुणा अजून आहेत. पाणी वरती आले की तिथं मोटर ठेवायची, आता खाली एक अँगल आहे बघा, तिथं मोटर असायची. किंवा इकडे जर पाहिलं तुम्ही तर तिथं अँगल आहेत. जसं पाणी खाली जाईल तशी मोटर खाली घेऊन जायची, जसं पाणी वरती येईल तशी मोटर वरती घेऊन यायची. आणि फक्त एकच मोटर असायची आणि इथून हे पाणी पाटाने सगळीकडे जायचं. कालांतरानं बघा मित्रांनो काय परिस्थिती झाली या मोटरची, विहिरीची. किती पाईप झाले बघा, 1 2 3 4 5 6 7, 7 मोटर बसलेत बघा मित्रांनो इथं. आणि हे बघा काय परिस्थिती आहे. पूर्वी जिथे एक मोटर होती तिथं आता 7 मोटर पडलेत. डिवायडेशन झालं मित्रांनो, त्याच्यामुळं ही परिस्थिती झाली. आपल्या विहिरीला पण तशीच परिस्थिती आहे. पण हा आंबा यावर्षी काय आंबे लागलेले दिसत नाहीत, कारण खाली काय आंबे पडलेले दिसत नाहीत. काय का काढून नेले सगळे काय माहिती. आहेत आहेत, हे बघा आंबा आहे, दिसतोय आंबा. आंबे होते काढून नेलेत. बुंदा बघा मित्रांनो याचा, प्रचंड मोठं झाड आहे. वर्षानुवर्ष गेले याला वाढायला. चला मित्रांनो, आपण पाईप आणलेत. तर आता या पाईपचा काय उपयोग करायचा आहे ते तुम्हाला आपल्या ऊसापाशी गेलं की सांगतो. आपण आता पाईप सोडून घेऊन जाऊ तिकडं. हे असे आपण पाईप लावलेत बघा मित्रांनो. हे अशासाठी लावलेत की काय होत नाही, अजून आपला ऊस हा कमीत कमी 4 ते 5 महिने जाणार नाही. त्यावेळेस अशी परिस्थिती होती की हा ऊस इकडं पडतो, हा ऊस इकडं पडतो, मध्ये जो बांध आहे तो काहीच दिसत नाही. मागच्या वेळेस आपलं असंच झालं, आपली एक सरी बाजूवाले म्हणले नाही आमचा ऊस आहे, आमचा ऊस आहे, आणि आपली एक सरी त्यांच्याकडे गेली, त्यांचा ऊस आपल्याकडे पडला होता, आपला ऊस तिकडे पडला होता. जवळपास एक सरी आपली काढायची म्हणजे तोडायचीच राहिली. नंतर ते लक्षात आलं की तुमची होती, पण ते प्रॉब्लेम होतो अशा वेळेस. त्यासाठी आपण निशाण हा जो पाईप आहे इथून आपलं, तसंच आपण दुसऱ्या टोकाला पाईप मारून ठेवला.
आत्ता ठीक आहे. हे जो रस्ता आहे ना, अजून एक महिन्याने हा रस्तासुद्धा तुम्हाला इथं दिसणार नाही. आपण हे बघ, इथं एक पाईप मारला आहे बरोबर सरीच्या आपला समोर पाईप आहे. याचा अर्थ आपल्याला इकडं तोडायचं आहे, आपल्या इकडं काय संबंध नाही. असं सरळ तोडत नेलं तर आपली सरी तुटणार. आपल्याला मागच्या वर्षी ह्याचा अनुभव आला, त्यासाठी आपण हे यंदा केलेलं आहे. वरती झालं आहे, आता राहिलेले दोन पाईप घेऊन खाली जाऊ. खाली थोडीशी अडचण आहे, खाली जास्त ऊसाची पडापडी होती, तेव्हा तिकडं हे पाईप लावून येऊ. तर मित्रांनो, आपल्याला आता खंडाळा जायचं आहे. काय पक्षी येतोय का आवाज तुम्हाला? काय ओरडतायत काय माहिती, काय दिसतंय त्यांना. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आता खंडाळा. खंडाळाचा बाजार आहे आज. तर भाजीपाला वगैरे बघू काय आणायला येतोय. पावसाचे चिन्ह आहेत पण अजून पाऊस काय पडत नाही आहे. आपल्या पायपा त्या गाडून झाल्या, निशाण लावून झालं. मग आता आपण जाऊन येऊ खंडाळला. खंडाळला गेलो तर आपल्याला उशीर होईल यायला, त्याच्यामुळं व्हिडिओ काय बंद करायला आपल्याला जमणार नाही. त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ मित्रांनो आपण इथंच थांबू. धन्यवाद.